पूर्ण राज्य आणि देश दुखावलेला आणि आज आपण आलं पाहिजे म्हणून आम्ही परवा ठरवलं की आपण राजकोट किल्ल्यावरती जायचं, पाहणी करायची, भेट घ्यायची, दर्शन घ्यायचं आणि ते आम्ही घेतलं. परंतु इथे चर्चा करताना इथल्या बांधवांचं असं म्हणणं आहे काही काही की तो जो स्मारक आहे, छत्रपती शिवरायांचा जो पुतळा आहे, तो त्याच्यात काही मिलावट आहे त्या पुतळ्यामध्ये, म्हणजे फायबरची हा, ते नसून त्यामुळे काय असं म्हणजे शंका व्यक्त केली. आता ते सरकारनं बघितलं पाहिजे ते खरं आहे का कसं आहे. दुसरं त्यांचं एक असं म्हणणं आहे की पश्चिमेकडून वारा येतो, मग पूर्वेकडे पडायला पाहिजे स्मारक पडलं तर ते पश्चिमेकच कसं पडलं? म्हणजे ह्या आता शंका आहेत. त्याच्यात राजकारण मात्र होऊ नये हे माझं प्रामाणिक मत आहे. याची बारकाईने चौकशी सरकारनं केली पाहिजे की सत्यता काय आहे. आणि तो कॉन्ट्रॅक्टर ते कोण कोण आहेत ना त्यामधले आदले हे सोडले नाही पाहिजे. माझं तर सरळ म्हणणं आहे, कायद्यात बदल केला पाहिजे. महापुरुष कोणचे असो, जर असं काय घडलं ना त्याला आयुष्यभर जेलमध्ये सडला पाहिजे. 5 दिवस मध्ये गेला आणि 6व्या दिवशी घरी आला हे नसलं पाहिजे. सरकारचा इतका बारीक वॉच महापुरुषांच्या स्मारकाबद्दल राज्यात असला पाहिजे, देशात पण असला पाहिजे. फक्त याच्यात राजकारण कोणी करू नये. कोणी काय शंका उपस्थित केल्या म्हणून त्याच ग्राह्य धरून न धरण्याऐवजी त्याच्यावरती काम करू, ते शोधलं पाहिजे सत्य नेमकं काय आणि पळून जातो कसं काय. कोण कॉन्ट्रॅक्टर आहे, कोणी नेता फेता बी असं एखादा मध्ये, कोणी तातडीनं करून घेतलंय का, काय कोणत्या नेत्यानं तातडीनं करून घेतलं नाही स्मारक तरी त्याचं नाव येतंय जाणून बुजून, असंही शोधलं पाहिजे. परंतु ज्याला नुसती खायचीच सवय लागली, दर्जेदार काम करायचं नाही, तो कायम जेलमध्ये चढला पाहिजे. महाराष्ट्र बघतोय तुम्ही राजकारण करायला, दोघंही विरोधी पण ना सत्ताधारी पण. महाराष्ट्र बघतोय, तुम्हाला वाटत असेल तुम्ही लय शहाणे आहे, तुम्ही एकमेकावर चिखलफेक करताय, आरडाओरडा करताय. छत्रपतींच्या जीवावरती कोणीही राजकारण करू नका, नसता जनता तुमचा कार्यक्रम लावणार आहे, आता सोडणार नाही, कारण तुम्ही उघडे पडायला. जनतेचं दैनंदिन जीवनातलं अडीअडचणी जाणणारे लोक आहेत, त्याच्यामुळे आम्हाला इथं घोषणा द्यायच्या नाही का म्हणून आम्ही सांगताना सांगितलं इथं कुठल्याही घोषणा द्यायच्या नाहीत, ना राजकारणाच्या नाही, ना कोणच्या नाही, ना कोणच्या नाही. छत्रपती शिवरायांच्या बद्दल द्यायचं त्यांचं ते फक्त खुर्च्या मिळवण्यासाठी, मग त्यात कोणी असो, ती कोणी विरोधी पक्ष असो, सत्ताधारी असो, फक्त छत्रपतींचा वापर यांना सत्तेसाठी करायचा आहे. यांना दुःखच नाहीये. यांना जर दुःख असतं, यांच्या जर भावना दुखावल्या असत्या, यांना जर अपमान वाटला असता तर यांनी राडे नसते केले, याच्या मुळाशी गेले असते आणि पुन्हा हे काम सुरू करण्यासाठी सरकारकडे लावून धरलं असतं. कारण इथं स्मारक सुद्धा आता उभा राहणं गरजेचं आहे. तातडी शब्द वापरण्याऐवजी दर्जेदार, वेळ लागला तरी चालत, मग स्मारक असं झालं पाहिजे इथलं, हे सरकारनं लक्षात घेतलं पाहिजे की प्रचंड मोठं परंतु ते टिकाऊ.